वॉर्ड क्रमांक 5 मध्ये नव्या जोडीची दमदार एंट्री. मतीन काजी, शहबाज कुरणे एकत्र, स्थिर राजकारणात खळबळ. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वॉर्ड क्रमांक 5 मध्ये राजकीय समीकरणात अचानक मोठे बदल होताना दिसत आहेत. युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे लोकप्रिय युवा नेते शहबाजभाई कुरणे आणि शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा समन्वयक मतीनभाई काझी हे आगामी निवडणुकीत एकत्र येऊन ओपन पॅनल उभारण्याच्या हालचालींमध्ये व्यस्त असल्याची माहिती समोर आली आहे. या बातमीनं वॉर्डातील राजकीय वातावरणात प्रचंड खळबळ उडाली आहे. वॉर्ड क्रमांक 5 मध्ये डबल युवा पॉवरची चर्चा. मुस्लिम बहुल असलेला हा वॉर्ड दोन्ही नेत्यांचा गेल्या अनेक वर्षापासून मजबूत प्रभाव असलेला मानला जातो. कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, स्थानिक पातळीवर दोघांची चांगली लोकप्रियता, सातत्यानं जनसंपर्क आणि तळागाळाशी मजबूत नाते, त्यामुळे हे पॅनल उभे राहिल्यास वार्डात मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. नवे चेहरे, नवे परिवर्तनचा संदेश. दोन्ही युवा नेते सध्या वॉर्डमधील नागरिकांशी सातत्यानं भेटीगाठी, छोट्या सभा, दारोदारी संवाद यावर भर देत आहेत. त्यामुळे वार्डात नव्या नेतृत्वाबद्दल उत्सुकता आणि आकर्षण वाढलंय. स्थापित नेत्यांच्या चिंतेत वाढ. काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या वार्डात आता दोन मुस्लिम दमदार युवक पर्याय निर्माण झाल्यानं नेते गोंधळलेल्या स्थितीत आहेत. राजकीय जाणकारांच्या मते हे पॅनल मैदानात उतरल्यास जुन्या नेत्यांचं समीकरण कोलमडू शकते. मतदारांचा कल नव्या नेतृत्वाकडे वळण्याचे संकेत. मुस्लिम समाजामध्ये मोठा उत्साह आणि एकजूट दिसून येत आहे. वार्डात परिवर्तनाची सकारात्मक लहर. वार्ड क्रमांक 5 मध्ये नव्या जोडीचे नवे राजकारण सुरू. मतीन काजी, शहबाज कुरणे यांची संभाव्य जोडी वार्डात एक नवे समीकरण निर्माण करत असून या घडामोडीकडे सर्वांचं लक्ष केंद्रित झालं आहे. या नव्या पॅनलमुळे आगामी निवडणुकीतील चित्र पूर्णतः बदलण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत.